बऱ्याच लोकांचा आपल्याकडे कॉल येतात की सर, आम्हाला डिजिटल बोर्ड घ्यायचा आहे, बट मला लहान डिजिटल बोर्ड घ्यायचा आहे किंवा त्याचा मोठा पेक्षा थोडा फार मोठा घ्यायचा आहे. ते आता ते लोक कन्फ्युजिंग होतात की कोणता डिजिटल बोर्ड घ्यायचा आणि कोणती साईज घ्यायची. 50 कोण बऱ्याच लोक आम्हाला विचारतात की सर, आम्हाला 55 फक्त पाहिजे. बऱ्याच लोकांना विचारतात की फक्त आम्हाला 65 पाहिजे. बट जे लोक आम्हाला कॉल करतात किंवा जे बोलतात की आम्हाला 55 इंचेस पाहिजे, त्या लोकांना पण आम्हाला विचारतो की सर, कशासाठी तुम्हाला 55 हवा आहे? ते लोक बोलतात की सर, आम्हाला रिक्वायरमेंट आहे टीचिंगसाठी. आता टीचिंगसाठी जे 55 साईज आहे ते पण आहे आणि 60 पण आहे. बट त्याचमध्ये कसं आहे की ते लोक कन्फ्यूज असतात की 55ची साईज काय असेल आणि त्यांची जे विड्थ अँड लेंथ काय आहे किंवा 65ची का साईज असेल, त्याची विड्थ अँड लेंथ काय असेल आणि कोणता साईजचा एक प्रॉपर आपल्याला घ्यावा लागेल आणि कोणता 55 कशासाठी घ्यायचं, 65 कशासाठी घ्यायचं आणि जे वेगळे अदर साईज आहे ते कशासाठी घ्यायचं. ते आज जे डाऊट आहे की 55 आपल्याला कशासाठी घ्यायचं आणि कशासाठी नाही घ्यायचं आहे किंवा 65 जे आहे ते आपल्याला कशासाठी घ्यायचं आणि कशासाठी नाही घ्यायचं आहे, ते जे हे डाऊट आहे आज क्लिअर करण्यासाठी आलो आहे मी संदीप धीवर. सगळ्यांचे स्वागत करतोय स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. तर let's start करूया आपण, पाहूया की म्हणजे जे साईज आहे डिजिटल बोर्डमध्ये जे कन्फ्युजिंग असतात की 55 घ्यायचं आहे की 65, त्याच ते आज डाऊट आपण क्लिअर करणार. बघूया आपण की जे साईज आपल्याकडे अवेलेबल असतात, हा डिजिटल बोर्ड आहे, बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे 75 इंचचा आणि जे समोर तुम्ही पाहत आहात कॅमेरा ते बेंचमार्क 4K PTZ camera आहे आणि जे माईक तुम्ही पाहत आहात ते सेनायझरची माईक आहे. हे आपली पूर्ण स्टुडिओ सेटअप आहे महाराष्ट्रात पुण्यातला, जिथे येऊन तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स करू शकता आणि फिजिकली व्हिजिट करून तुमचे जे स्वतःचे डाऊट आहे ते पण क्लिअर करू शकता. तर जे साईज अवेलेबल असतात, मोस्ट ऑफ the जे साईज आहे 55 पासून स्टार्ट होतात आणि जे सेकंड साईज आहे ते 65 आहे. असं याचमध्ये आपण प्लान करत आहे की 55 किंवा 65 अजून कोणती साईज आपल्याला घ्यायची आहे. तर जे साईज आहे ते नॉर्मली स्टार्ट होतात 55वरून आणि 65 आहे, 75, 86 आणि 98 असा साईज आहे. बट बरेच लोक बोलतात की आमच्या बजेट नाही आहे, आमच्या लो बजेट आहे किंवा तर आपल्याला फक्त 55 इंचेसच पाहिजे आणि एज्युकेशनसाठी पाहिजे. तर आज हे व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी प्रिपेअर केला आहे की का 55 आणि का 65 घ्यायचा.
जर मोस्ट ऑफ the आपण पाहायला गेले तर आपल्याला दिसणार की मोस्ट ऑफ the एज्युकेशनसाठी आपण जे यूज करतात 65 किंवा 75 किंवा 86 इंचेस आपण यूज करतात. त्याचमध्ये जे साईज असतं ती वेगळी साईज, लेंथ वगैरे पण वेगळे असतं. तर आपण पाहूया की हे जे 65 इंचेस 55 इंच आहे ते आपण का यूज करायचं आणि का नाही. मोस्ट ऑफ the जे टीचर्स आहे ते लोक यूज करतात 75 इंच, because त्याची जे साईज आहे, लेंथ आहे, विड्थ आहे ते वेगळी मोठी असते. आणि हे जे आहे 55 inch most of the जे आपण पाहायला गेले तर TV वगैरे येतात जे आपल्या घरातलं आपण यूज करतात, किंवा आपण कोणताही शॉपवर गेले किंवा आपण कोणत्याही डॉक्टरच्याकडे गेले तिथे आपण पाहतात की ते लोक लाईव्ह वगैरे बघण्यासाठी पेशंटसाठी किंवा आपण ते लोक लावतात. तिथे आपण बघता की आपली जे आहे TV आहे की किंवा डिजिटल आहे किंवा जे वेगळेच आहे त्याचमध्ये ते आपले ॲड वगैरे चालवतात किंवा आपले जे आहे ते लोक दाखवतात त्यांना त्याचमध्ये प्रॉपरली. आता आपण पाहूया की 65 इंचमध्ये जे आहे ते आपण कशासाठी यूज करू शकतो 55 इंच आणि त्याची साईज काय असतं. आता जे साईज आहे 55 इंचची त्याची जे साईज असतं लेंथमध्ये 127.919 सेंटीमीटर असतं, म्हणजे जे त्याची लेंथ आहे, आणि विड्थ असतं 76.91 सेंटीमीटर. म्हणजे आता आपण फीटमध्ये बघायला गेले की म्हणजे त्याची जे साईज असतं ते 3.5 फीट लांब आणि 2.5 फीट चौडे असतं. म्हणजे की त्याची जे साईज आहे 3.5 फीट लेंथ असतं आणि 2.5 फीट त्याची विड्थ असतं. म्हणजे आपण एक प्रॉपरली हे करू शकता की आपण टीचिंगसाठी ते आपण नाही यूज करू शकत प्रॉपरली. जर काय लो बजेट वगैरे आहे त्याचप्रमाणे तुम्ही त्याचमध्ये जाऊ शकता. जर आपण काही ऑनलाईन किंवा कोणता व्हिडिओ वगैरे बनवतात त्याचमध्ये आपण काय करतात, आपण फक्त असं उभा होऊन आपण शिकवतात मुलांना किंवा लेक्चर वगैरे घेतात, तर पण त्याची जी साईज आहे 3.5 फीट असतं. आता जर 3.5 फीटमध्ये आपण एवढा उभा झालं आणि त्यामध्ये आपण लिहिता किंवा शिकवतात आहे ते रेकॉर्डिंग होण्यामध्ये जे आपण लिहित आहे किंवा एक्सप्लेन करताय त्याचमध्ये ते अडचणी येतात, प्रॉब्लेम येतात. त्यासाठी हे जे आहे नॉर्मल 55 इंचेस आपण जर काय आपल्या स्वतःसाठी काय यूज करायचं आहे त्यासाठी आपण घेऊ शकतो किंवा आपण यूज करू शकतो. जर एज्युकेशनसाठी आपल्याला घ्यायचं आहे ते आपण प्लॅन करू शकतो 65वर किंवा 75वर, ज्यामध्ये तुम्हाला एक स्पेस पण भेटतं आणि एक व्हिज्युअली मिळतं की आपण कसं त्याचमध्ये एक्सप्लेन करू शकतो. आता हे झालं 55चा. आता पाहूया की 65 इंचमध्ये आपल्याला काय वेगळा साईज भेटतं आणि काय त्याची लेंथ वगैरे असतं.
तर नॉर्मली आपण पाहता की जे 65 आहे, most of the teacher use करतात 65, because की त्याचमध्ये त्यांना स्टार्टअप करायचं आहे किंवा रन करायचं आहे, ते डिपेंड करतात त्यांचे ऑफलाईन किंवा ऑनलाईनमध्ये जे मुलं आहेत त्यांच्यावर पण डिपेंड करतात. मोस्ट ऑफ the जर नॉर्मली स्टार्टअप आहे त्याचमध्ये तुम्ही 65 प्रिफर करू शकता. किंवा आता more of the students आहे तुमच्या एक बॅचमध्ये किती 0 ते 60, 50, 70 स्टुडंट आहे, तर आपल्याला 75 इंच घ्यावं लागतं. जर काही कमी स्टुडंट्स आहे, 30 किंवा 40पर्यंत आहे, तर आपण 65मध्ये जाऊ शकता इझी वेमध्ये. आता जे 65 इंचची लेंथ असतं ती 149 सेंटीमीटर असतं, 149.2 सेंटीमीटर असतं आणि जे ब्रेड्थ आहे त्याची 89.7 सेंटीमीटर असतं. जर आपण फीटमध्ये बघायला गेले की 4.11 फीट म्हणजे लगभग 5 फीटपर्यंत असतं. आता 5 फीट मोठी स्पेस असतं आणि हे जे आपण पाहतात ते 75 इंचचा बोर्ड आहे, ते मोठा आहे आणि त्याचमध्ये आपण किती फीट भेटतं आपल्याला? 5 फीट लेंथ भेटतं. ज्याची जे विड्थ आहे ते 2.11 म्हणजे की ऑलमोस्ट आपलं 3 फीट, म्हणजे हे जे स्पेस आहे हा वाला स्पेस ते आपल्याला 3 फीटपर्यंत भेटतात. 2.11 म्हणजे 1 सेंटीमीटर कमी 3 फीट आपल्याला भेटतं. म्हणजे आपण जर काही आपण शिकवत असताल की असं आपण लिहित आहे कुठे, आपण तुम्ही स्वतः पाहू शकता की जर आपण इथे उभा होऊन शिकवतात आहे तर म्हणजे आपल्याकडे जे स्पेस आहे ते किती भेटतं, आपण एवढी स्पेस आपल्याला त्याचमध्ये भेटतं की म्हणजे आपण एक प्रॉपरली एक्सप्लेन करू शकता. बट 55मध्ये तुम्ही स्वतः विचार करू शकता की म्हणजे 3.5 पर्यंत आहे एवढी आणि त्याची स्पेस जे विड्थ आहे ते पण लहान असतं की म्हणजे हे जे मोस्ट ऑफ the जर स्टार्टअप आहे किंवा आपण रन करत आहे त्यासाठी आपण एक 65 इंचसोबत आपण प्रॉपरली क्लास रन करू शकतो. जर काय ॲडव्हान्स आहे, जर मुले जास्त आहे आपल्याकडे तर आपण 75 जे स्टँडर्ड साईज असती एक डिजिटल बोर्डची 75 ते आपण प्लान करू शकतो, त्याच्याबद्दल त्याच्या हिशोबाने आपण प्लान करू शकतो की जेवढा आपण आपले स्टुडंट्स आहे. हे 55 आणि 65मध्ये आपण जे डाऊट होतं की कोणता साईज आपल्याला प्रिफर असतं आणि कशासाठी आपण ते त्याची विड्थ काय, लेंथ काय आणि ते आपण कसं असतं की फिटमध्ये कसा येतात आणि त्याची साईज काय असतं, हे आज क्लिअर झालं असेल. मोस्ट ऑफ the जे प्रॉब्लेम होती की 55 घ्यायचा की 65 घ्यायचा आणि प्राईजमध्ये पण डिफरन्स असतं त्यांच्या, ते हे आहे. बट मोस्ट ऑफ the आम्ही जे प्रिफर करतात टीचरांना किंवा एज्युकेटर्सला की जर तुम्ही प्लान करता हे डिजिटल बोर्ड तर नॉर्मली 65चा प्लान करा, त्याच्यानंतर जे आहे 75 किंवा 86चा तुम्ही तुमच्या हिशोबाने प्लान करू शकता. तर हे व्हिडिओ पाहून आता क्लिअर झाला असेल की आपल्याला 55 घ्यायचा की 65 घ्यायचा, आपल्यासाठी कोणता प्रॉपर असेल ते तुम्ही ठरवू शकता प्रॉपर वेमध्ये. आता हे जे डाऊट आहे ते पण क्लिअर झालं असेल. जर काही आता असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहिजे तर खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता. स्वतः जर काही नवीन व्हिडिओ तुम्हाला हवा आहे, तर ते कमेंटमध्ये तुम्ही जे व्हिडिओ प्रिपेअर करायचा आहे त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट टाकू शकता. अजून काही इन्फॉर्मेशन व्हिडिओज पाहिजे ते व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा. तर याप्रमाणे आपण जे आहे ते क्लिअर झालं असेल. आता असंच आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.